मी ना पटकन कोणालाही जज करत नाही, त्यामुळे जेव्हा आम्ही प आमची पहिली भेट ती आमच्या सीनमध्येच झाली. म्हणजे आमचं ऑडिशन म्हणून एक सीनच करून घेतला की कॅरेक्टर्समध्ये कसे वाटतात, हे एकमेकांसोबत कसे वाटतात, हे त्यांना हवं होतं. सो तिथे ते एक झालं आणि त्याच्यानंतर जसे जसे सीन करत गेलो तसं जसं हा ऑफस्क्रीन फालतू जोक्स मारत गेला तसा तसं तो मला समजत गेला.
तेव्हा मग ती जज करायला लागली. हम्म, हम्म.
तेव्हा मी चालू केलं जज करायला.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. लवकरच सन मराठीवर तिकळी ही नवीन मालिका आपल्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने या मालिकेमध्ये प्रोमोमध्ये झळकणारे दोन कलाकार माझ्याबरोबर आहेत, पार्थ आणि वै वैष्णवी. हाय, कसे आहात?
हाय, हॅलो. आम्ही खूप छान.
मजेत, तू कशी आहेस?
मस्त. आणि सगळ्यात आधी अभिनंदन खूप खूप, कारण का प्रोमो इतका छान आणि वेगळा आहे की आम्हाला आता खूप उत्सुकता लागली की काय वेगळं बघायला मिळणार आहे. मस्त ॲक्शन सीन्स आणि असं काय काय छान छान वेगवेगळं बघायला मिळत आहे. मला सांगा, किती थकल्यात आता बोलून बोलून आणि इंटरव्ह्यूज देऊन?
थकलोय. म्हणजे एका पॉइंटला तर जीभ वळायची बंद होईल असं वाटायला लागलं आता, पण ठीक आहे.
वैष्णवी?
नाही, आताच पाणी पिऊन एनर्जी घेतली आम्ही.
बरं, मला सांगा, ज्या वेळेला पहिल्यांदा प्रोमो आउट झाला त्यावेळेस घरच्यांची पहिली रिॲक्शन काय होती आणि घरच्यांना आधी हे तुम्ही सांगितलं होतं की त्यांच्यासाठी सरप्राईज होतं?
अ, माझी आई घाबरली होती थोडी प्रोमो बघून, कारण ते सगळं लोकेशन वगैरे वीट भट्टी होतं, ते उचलून नेणं वगैरे, आणि तो जो गुंड आहे तो पण तितकाच डेंजर दिसत होता. सो तिला वाटलेलं अगं तुला कुठे काही लागलं वगैरे नाही ना, अशा कन्सर्नने ती घाबरलेली. आणि बाकी ओव्हरऑल खूप चांगला रिस्पॉन्स आला आहे प्रोमोला, कारण ते शूट आणि ते आउटपुट इतक्या छान लेवलला झालं आहे की ते एका फिल्मशी कॉम्पीट करेल इतकं छान झालं आहे.
अं, तेच की अं, मी स्वतः सरप्राईज होतो मला स्वतःला या अवतार, ॲक्शन अवतारात बघून, आणि आणि घरचे सुद्धा इक्वली सरप्राईज होते, कारण त्यांनी कधी मला या अवतारात बघितलेलं नव्हतं. सो एकंदरीत ते सगळे सरप्राईज होते आणि खुश होते की मा- मा- त्यांची सगळ्यांची इच्छा होती की एक नायकाची भूमिका यावी माझ्या वाटेल. सो प्रोमो आल्यानंतर जेवढे माझे वेल विशर्स होते त्या सगळ्यांना खूप आनंद झाला.
क्या बात आहे. पण मला सांग की तू प्रोमोमध्ये जे काय हाणामारी केली आहेस, कधी रिअल लाईफमध्ये कॉलेज डेजमध्ये धुतलंयस का कोणाला असं?
नाही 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 नाही, अजिबात नाही, कधीच नाही.
नाही,
मी एक वेळ मार खाऊन येईन, मी कधी मारलं नाही कोणाला.
पहिल्यांदा ऑन स्क्रीन, पहिल्यांदा असं off screen on screen दोन्ही.
Off screen, on on screen पहिल्यांदाच एक.
क्या बात आहे. पण मालिकेचा विषय इतका वेगळा आहे ना, आणि बघताना मला असं ते खूप जाणवतं की काहीतरी एक भारी, आणि टेलिव्हिजनवरती स्पेशली असे प्रयोग फार कमी वेळा केले जातात, कारण ह्याच्यामध्ये भीती पण आहे आणि उत्सुकता पण आहे, सगळंच म्हणजे एकदम असं काय म्हणतात एक मिक्सचर आहे सगळं. मला सांगा, ज्या वेळेला पहिल्यांदा तुम्हाला ब्रीफ दिलं गेलं तुमच्या कॅरेक्टरचं, ते कशा पद्धतीने दिलं गेलं होतं?
ब्रीफ म्हणजे आम्ही जेव्हा वर्कशॉपला गेलेलो तेव्हा त्यांनी ती स्क्रिप्ट वाचलेली, तेव्हा ते हळूहळू हळू कॅरेक्टर थोडे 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 कळत गेले. मग डिरेक्टर सरांनी ते डिटेल्समध्ये सांगितलं, गोष्ट डिटेलमध्ये, कन्सेप्ट डिटेलमध्ये सांगितली. तसं अजून आतापर्यंत आम्ही ते थोडं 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 जुळवतो आहे, मिळवतो आहे सगळं.
हां, शोधताय अजून तुम्ही कॅरेक्टर.
हा,
आणि ते शोधणं चालू राहायलाच पाहिजे. मला असं वाटतं की ते कधी सापडतच नाही, प्रोसेस आहे ती, आणि तीच एन्जॉय करणं गरजेचं आहे. सो सतत ऑन टोज राहून काम करतोय.
आणि तिकळी म्हटल्यावरती आधी प्रश्न पडलेला की नाव हे काय, किंवा बऱ्याच जणांना माहिती नसतं की नक्की काय आहे. आता ते समजलंय, पण असं गावच्या काही अशा वेगळ्या गोष्टी असतात किंवा काही प्रथा असतात की हे असंच असतं तसंच असतं, अंधश्रद्धा असतील किंवा त्या खऱ्या गोष्टीसुद्धा असू शकतील. तुम्ही लहानपणापासून असं काय ऐकत आलात किंवा असं तुम्ही कधी अनुभवलं लहान असल्यापासून गावी वगैरे?
आता मी कोकणातलीच आहे, त्यामुळे मी बघितलेत या गोष्टी थोड्याफार लांबच्या माणसांकडून किंवा गावातल्या कोणाला काहीतरी झालेलं, पण मी पर्सनली असं काही अनुभवलेलं नाही आहे. So I am not sure की हे नक्की काय आहे, रिअलमध्ये किती काय आहे. वाईट शक्ती असते, म्हणजे जशी चांगली शक्ती असते तशी वाईट शक्ती असते, हे बिलीव्ह करते मी, पण ते तिथपर्यंत अजून पोचले नाही की एक्झॅक्ट काय आहे हे.
तू कुठचा आहेस मूळचा?
मी मूळचा सांगलीचा आहे आणि सांगलीत आयुर्विन पूल नावाची एक जागा आहे जो ब्रिटिशांनी त्या काळात बांधला होता. तर त्याचे खूप किस्से माझ्या लहानपणी ऐकायचो की रात्री तीन वाजता तिकडे एक बाई दिसते, एक म्हातारा दिसतो वगैरे वगैरे. आणि परत तेच की हे सगळे कझिन्समधून मित्रांमधून ह्या गप्पा चालू असतात. आणि असे सांगलीत एक दोन तीन स्पॉट होते जिथं इथं भूत आहे इथं भूत आहे असे लोक म्हणायचे. मग तेव्हा भीती वाटायची. मग तेव्हा अशी चुळ यायची की जाऊन आता तिकडं कॉलेजच्या काळात वगैरे रात्री तीन वाजता वगैरे आयुर्वेद पुलावर वगैरे जाऊन आलो, तेव्हा काही घडलं नाही. असं वाट बघत होतो काहीतरी घडावं, पण नाही घडलं. Thank God नाही घडलं. सो माझा नाही विश्वास त्या गोष्टींवर, पण म्हणजे माझा बॅड एनर्जी गुड एनर्जी ह्या गोष्टींवर विश्वास आहे. पण हे जे अंधश्रद्धेला घेऊन ज्या गोष्टी आहेत, लिंबू किंवा ते सगळं करणं, त्यावर माझा अजून तरी काही विश्वास नाही.
माझा होताच खरा तो पुढचा प्रश्न. आणि तू तर कोकणातलेच म्हटल्यावर तिकडे तर खूप गोष्टी असतात काय काय वेगवेगळ्या. आणि जसं हा म्हणाला की त्या दोन शक्ती असतात, म्हणजे जिथे चांगलं असतं तिथे वाईट असतंच आणि वाईट असतं तिथे चांगलं असतं. तू या सगळ्या गोष्टींकडे कशा पद्धतीने बघतेस?
एक्झॅक्टली सेम, की आपण जे फील करतो कुठेतरी आपल्याला एक सेफ वाटतं काही ठिकाणी, किंवा आपल्याला मंदिरात पाया पडल्यावर आपल्याला कुठेतरी स्पार्क फील होतो, ते एक मेडिटेशन असतं.
हां.
म्हणजे आपण पाया पडतो ते एक मेडिटेशन असतं. ते तसंच असतं, म्हणजे रात्रीचा अंधार आहे, एक मानसिकदृष्ट्या आपल्याला भीती वाटणं, त्याच्यातून आपण ते निगेटिव्हिटी क्रिएट करतो आणि मग आपल्याला भास होतात. हे हे सगळं असंच आहे. ते जितका आपण डीप विचार करू तितकं ते आपल्याकडे खेचलं जाईल. सो आपण पॉझिटिव्ह विचार केला पाहिजे.
क्या बात. आणि प्रोमोमध्ये आपण जे बघतोय तुम्हाला, तुमची एंट्री आहे, तर ना प्रत्येक कलाकाराचं एक स्वप्न असतं की माझी एंट्री ह्या पद्धतीने व्हायला पाहिजे. म्हणजे असं मुलींचं असतं की केस वगैरे उडणार, मग ते छान एक स्माईल देणार, किंवा असं मुलगा आला तर मग समजा हिरो असेल तर बाईकवरून वगैरे येणार आणि ती एक वेगळी एंट्री. तुम्हाला काय वाटतं तुमची खऱ्या आयुष्यामध्ये पार्थ आणि वैष्णवी म्हणून तुमची एंट्री कशी असली पाहिजे?
म्हणजे आमची भेट विचारतेस का?
नाही, पर्सनली प्रत्येक कलाकाराला असं वाटतं की आपण ज्यावेळेस पडद्यावरती दिसू, छोटा असू देत किंवा मोठा, आपली एक एंट्री अशी काहीतरी एक भारी असली पाहिजे, की जसं मी आत्ता एक एक्झाम्पल दिलं तर तसं तुला खऱ्या आयुष्यात वैष्णवी म्हणून काय वाटतं की तुझी एंट्री कशी असायला पाहिजे?
मला प्रश्न नाही समजला. अच्छा अच्छा ओके. माझी एंट्री झाली आयुष्य आयुष्यात ऑलरेडी बऱ्याच वर्षापूर्वी, अजून कुठे नाही.
म्हणजे समजा तू अशी आलीस तर तुझी एंट्री कशी असेल असं तू इमॅजिन कसं करतेस असं मला म्हणायचंय.
अच्छा, तशी एंट्री मी घेते बऱ्याच इव्हेंट्सला.
फार
मी एकंदरीत माझा वेळ पाळायचं हे बघता माझी एंट्री उशिराच असणार असं वाटतं. जेव्हा सगळे आलेले असतील तेव्हा मी येईन असं मला वाटतं.
तुला पण असं वाटतं की असं मस्त गॉगल वगैरे लावून आणि बाईक वगैरे त्याच्यावर मस्त छान व्हिज्युअल्स आणि असं सगळं
नाही, ते ॲक्च्युली ना आधी पूर्वी होतं, आता सटलवाला झोन आलाय, आता रिॲलिटीवाला झोन आलाय. आपण जेवढं नॉर्मल आणि नॅचरल राहू तेवढं लोकांना आवडतं ते. सो ते गॉगलवाला जमाना थोडा हा.
सिम्पल एंट्री आवडते तुम्हाला.
सिम्पल एंट्री.
पण ज्या वेळेला पहिल्यांदा भेटलात एकमेकांना सिरियलच्या निमित्ताने, एकमेकांबद्दलचे काय पहिलं इम्प्रेशन काय होतं किंवा पहिला एक थॉट काय होता? आधी ओळखत होतात एकमेकांना का आता पहिल्यांदाच भेटलात ह्या निमित्ताने?
नाही नाही मी याला ओळखत नव्हते किंवा तोही मला ओळखत नव्हता. मी असं काम आधी फक्त टी व्हीवर बघितलेलं आणि मी ना पटकन कोणालाही जज करत नाही. त्यामुळे जेव्हा आम्ही प आमची पहिली भेट ती आमच्या सीनमध्येच झाली. म्हणजे आमचं ऑडिशन म्हणून एक सीनच करून घेतला की कॅरेक्टर्समध्ये कसे वाटतात, हे एकमेकांसोबत कसे वाटतात, हे त्यांना हवं होतं. सो तिथे ते एक झालं आणि त्याच्यानंतर जसे जसे सीन करत गेलो तसं जसं हा ऑफस्क्रीन फालतू जोक्स मारत गेला तसा तसं तो मला समजत गेला.
तेव्हा मग ती जज करायला लागली.
तेव्हा मी चालू केलं जज करायला.
तेच की आमचा जो पहिला सीन होता तेव्हा मला एक जाणवलं होतं की आमची केमिस्ट्री वर्क होतीये, एक्झॅक्टली जे अपेक्षित आहे ते घडतंय पहिल्याच सीनमध्ये. सो मला असं वाटलं की आमचं तेव्हाच वाटलं होतं की कदाचित आम आम्ही कास्ट होऊ शकतो एकत्र. आणि जेव्हा कास्ट झालो तेव्हा आनंद या गोष्टीचा होता की जिच्यासोबत एनर्जी मॅच झाली आहे, तिच्यासोबत एक सीन झाला आहे आणि मी तिच्यासोबत कम्फर्टेबल होतो काम करताना. ती कास्ट झाली म्हटलं एक एक नर्वसनेस कमी झाला.
क्या बात आहे. पण आता तुमचं छान बॉन्ड झाला असणार आहे, कारण शूटला झालेत तसे आता दिवस आणि आता मालिका अगदी तोंडावर आले, म्हणजे अगदी आता थोडेसेच दिवस उरलेत. एकमेकांना आता पुरेसं ओळखायला लागला असाल तुम्ही. एकमेकांबद्दलची एखादी अशी गमतीशीर गोष्ट आहे का की जी जाणवली तुम्हाला शूटच्या दरम्यान, जी अजून आम्हाला कळली नाहीये किंवा आम्हाला कळणार नाहीये पुढच्या काही दिवसात?
गमतीशीर
खूप रँडमली गप्प होते आणि खूप रँडमली बोलायला लागते, म्हणजे तो अंदाज लागत नाही की ह्याचा आता झोन कुठला आहे, की आता हिचा शांत बसायचा झोन आहे का हिचा गप्पा मारायचा झोन आहे. मग असं वाटतं की जाऊ दे, तिचं तिचं एक आयसोलेशन राहू दे असं असतं.
म्हणजे मला जर त्याचं बोलणं किंवा त्याचे जोक्स पटले नाही ना तर मी झिरो रिॲक्ट होते चेहऱ्यावरचं, एकही एक्सप्रेशन देत नाही, ते त्याला समजून जातं की बाबा
नेक्स्ट टाइम चांगले जोक मारायचे.
नाही नाही कशाला पैसे थोडी देतो कोणी जोक मारायला.
तो असाच आहे.
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून आणि मला वाटतं अजून मालिकेला सुरुवात व्हायची आहे, त्याच्यामुळे ज्यावेळेस सुरुवात होईल खरी तेव्हा मी पुन्हा तुम्हाला भेटेन, तेव्हा तुमच्याकडे मला सांगायला खूप गोष्टी असतील आणि मलाही तुम्हाला विचारायला खूप गोष्टी असतील. पण खूप मस्त वाटलं आणि छान मस्त प्रोमो आहे, त्याच्यामुळे दोघंजणं खूप छान काम करताय, असंच काम करत राहा आणि पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी, या मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much. Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.